नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुदाम जोगले तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आता चाललो आहे आम्ही कर्जतला. तर अ, कर्जतला शॉपिंग करण्यासाठी खास चाललो आहे आम्ही. तर चला, तुम्हाला पण आम्ही घेऊन जातो आणि कर्जत दाखवतो. मंडळी, आता आपण कर्जतमध्ये पोहोचलो आहोत. हा आहे कर्जतची एंट्री. आपण जायचं कुठं ते विचार करतो. मंडळी, आत्ता आपण कर्जत मार्केटमध्ये आलो आहोत. हा आहे कर्जत बाजार. मंडळी, आता आम्ही कर्जतमध्ये आहेत आणि कर्जतमध्ये आता बाजारात आम्ही फिरत आहोत. दुपारची वेळ आहे, गर्दी पण खूप कमी आहे मस्त. तिकडे भेटलं वाटतं रांगोळी. हा रस्ता बाजारातून जाणारा रेल्वे स्टेशनकडे. इकडे पुढे समोर रेल्वे स्टेशन आहे आणि इकडे समोर आता रेल्वे स्टेशन पुढे आहे आणि आता आम्ही इकडे जात आहे पुढे. मंडळी, आहे कर्जतमधील प्रति आळंदी.
कसला बेस्ट तो घेऊ ना आपण, तिकडून घेऊ ना. इकडे आहे सर्व कपडे, त्या साईडला सर्व ठिकाणी कपडे आहेत, लेडीज जेंट्स कपडे आहेत या सर्व ठिकाणी सर्व. इकडे सर्व कपडे आहेत. मंडळी डीमार्टमधून आता बाहेर निघलेलो आहे आणि डीमार्टमध्ये नंतर शूट करून देत नाही, त्याच्यामुळं जास्त काही शूट केलं नाही. कर्जतमध्ये सुद्धा शूट जास्त केलेलं नाही. आणि आता आम्ही जी खरेदी केली आहे ती तुम्हाला आम्ही दाखवत होतो. हे पहा मंडळी, एवढी खरेदी केली आहे आम्ही आता. आणि आता आम्ही मंडळी घरी जायला निघत आहेत. मंडळी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. चला बाय बाय मंडळी.